बुलढाण्याच्या हिवराआश्रम येथे स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 3 दिवस चाललेल्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी एकाच महापंक्तीत 200 क्विंटल पुऱ्या आणि भाजीचा महाप्रसाद भाविकांना वितरित करण्यात आला. या महापंक्तीत जवळपास 2 ते 2.5 लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे.
या ठिकाणी स्वामी सुखदास माऊली यांच्या जयंतीनिमित्त गेल्या 18 वर्षापासून ही संस्था या ठिकाणी बुद्धवासी मातोश्री वत्सलाबाई करणूजी गवई बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था साखरखेर्डा यांच्या वतीनं लक्ष कॅरियर अकॅडमी साखरखेर्डा, सैन्य भरती व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, अनिकेत सैनिक स्कूल साखरखेर्डा, करामते ख्वाजा नवाज उर्दू ज्युनियर कॉलेज साखरखेर्डा, NFS engineering Sakharkheda college Sakharkheda या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी गेल्या 16 ते 17 वर्षापासून साफसफाईचं कार्य, 2 दिवसाचं श्रमदानचं कार्य ही संस्था हाती घेत असती. आणि या ठिकाणी येणारे लाखो भक्त, जे स्वामी सुखदासाच्या पावनभूमीत येणारे सर्व जे हजारो लाखो भाविक भक्त आहेत, त्या भक्तांपर्यंत प्रत्येकापर्यंत महाप्रसादाचं वितरण कशा शिस्त, अनुशासन आणि विकास या संस्थेचं मेन ध्येय त्या पद्धतीने कसं केलं जाईल ही संस्था या ठिकाणी करत असते. आणि विशेष सांगायचं म्हटलं म्हणजे मी सैन्यातून रिटायर झाल्याच्या नंतर स्वामी सुखदास माऊलीच्या हस्ते माझ्या संस्थेचं उद्घाटन त्या ठिकाणी स्वामी सुखदास माऊलीनं त्या ठिकाणी केलं होतं. आणि विशेष सांगायचं म्हटलं म्हणजे माजी सैनिक असल्यामुळं भाषाही थोडी कडक होती. मी स्पष्ट महाराजाला बोललो की मी बौद्ध समाजाचा एक माजी सैनिक आहे आणि आपण जर येत असाल तरच मी पत्रिकेमध्ये नाव टाकतो, अन्यथा आपलं नाव मी पत्रिकेमध्ये टाकत नाही, अशी ठोस भूमिका महाराजापुढे मी घेतली होती. तर महाराज माझ्या या शब्दाला हसले की नाही फौजी साहेब, तुम्ही रोखटोक बोलले, मी तुमच्या उद्घाटनाला 100% येणार, माझं उद्घाटनामध्ये त्या ठिकाणी नाव टाका. आणि सर्व जाती धर्माशी असलेलं नातं, स्वामी सुखदासाचं नातं या ठिकाणी आम्ही 17 वर्षापासून जोपासत आहे. आणि महाराज मोठ्या थाटानं उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या अगोदर 1 घंटा त्या ठिकाणी साखरखेड्यामध्ये पोहोचले आणि त्यांनीच एक छोटंसं रोपटं त्या ठिकाणी लावलेलं होतं आणि आज वटवृक्षाच्या स्वरूपात त्या ठिकाणी ते उभं आहे. आपण सर्व चॅनलवाल्यांनी या ठिकाणी येऊन या गोरगरीब मुलांची दखल घेतली म्हणून विशेष करून आपल्या सर्वांचं दिव्य वऱ्हाड आणि जे सुद्धा या ठिकाणी Vidarbha TV यांचे सर्वांचे हृदयाच्या अंतर्गाभारातून आम्ही अभिनंदन याच्यासाठी करतो की आमचे हे गोरगरिबाचे संपूर्ण महाराष्ट्रातले जे पोलीस भरतीचे, आर्मीची, स्टाफ सिलेक्शनची, एअरफोर्सची तयारी करणारे मुलं या ठिकाणी आपण घेऊन यांचा हौसला हा बुलंद केला, त्याबद्दल पुनश्च एकदा हृदयाच्या अंतगाभऱ्यातून या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आपलं अभिनंदन करतो. उच्च आवाजमध्ये स्वामी सुखदास महाराज आणि भारत माता की जय हे दोन घोष आम्ही या ठिकाणी देणार आहे.
विवेकानंद आश्रमाच्या वतीनं आज या ठिकाणी संपन्न झालेला जयंती उत्सव हा लाखो भाविकांसाठी एक पर्वणी असते. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी या आश्रमाची स्थापना केली आणि तेव्हापासून हा उत्सव नियमित संपन्न होतो. यावर्षी 200 क्विंटल गहूपुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी याचा प्रसाद बनवला. 40 एकराच्या भव्य शेतामध्ये 3000 स्वयंसेवकांनी हा प्रसाद वितरित केला. अलौकिक आणि अद्भुत मानवता धर्माचं एवढं विराट प्रदर्शन कुठेही पाहायला मिळणार नाही. लोकांकडे अनेक ठिकाणी भंडारे होत असतील, पण एका वेळेला अर्ध्या तासात 2 लाख भाविक महापंगतीमध्ये बसतात आणि या महापंक्तीचं आयोजन होतं. श्रद्धाळूंचे आणि भाविकांचं असं मानणं आहे की जगाच्या पाठीवर एवढी मोठी पंगत कुठेही होत नाही. त्यांची मागणी आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने या महापंक्तीची नोंद घ्यावी आणि ग्रामीण भागामध्ये श्रद्धाळूंना, भाविकांना मानवता धर्माचं शिकवण देणे, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणे, त्यांना शिक्षण, आरोग्य या मार्गाला लावणे हे काम कर्मयोगी शुकदास महाराजांनी केलं आणि त्यांच्याच विवेकानंद आश्रमात एवढ्या मोठ्या मानवता धर्माचं आज आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळालं. या ठिकाणी गावगावचे लोक येतात, 3 दिवस व्याख्यान प्रवचनाचा आनंद घेतात. मानवसेवेसाठी कटिबद्ध असलेला विवेकानंद आश्रम दिवसेंदिवस ही पंगत अधिकाधिक मोठी होत जाणार आहे, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहम. विश्ववरेण्य श्रीमन स्वामी विवेकानंदांचा विचार सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आपल्या जीवनामध्ये बाणवला आणि गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झाला अज्ञ, शुकदास म्हणे हेची माझे देव, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी, असा विचार समाजामध्ये त्यांनी दिला. स्वामी विवेकानंदांचा हा जन्मोत्सव सोहळा पौष वद्य पंचमी ते सप्तमी सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये मोठ्या आनंदाने संपन्न होतो आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जात पात धर्म पंथ भेद काहीही या ठिकाणी पाहिला जात नाही. आपण सर्व एकाच देवाची लेकरं आहोत, म्हणून आपण भाऊ भाऊ आहोत असा स्वामी शुकदास माऊलींचा संदेश आहे. स्वामी विवेकानंदांनी रुचिनाम वैचित्र्यात रुजुकुटील नाना पथजुषाम नुनामेको गम्यस्तमसी पयसामर्णव युव हे 11 सप्टेंबर 1893ला शिकागोच्या सर्व धर्म परिषदेमध्ये आपल्या पहिल्या भाषणामध्ये उद्घोष केला होता की अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या या जशा समुद्राला जाऊन मिळतात, त्याप्रमाणे अनेक पंथ, अनेक मतं, अनेक धर्म एकाच परमेश्वराला जाऊन मिळतात. तोच विचार या ठिकाणी रुजवला जातोय. या ठिकाणी आमच्या पाठीमागे हा 2 लाखाच्या वर जो आपण भाविकांचा सगळा जनसमुदाय पाहता आहात, तर या ठिकाणी 151 क्विंटल गव्हाच्या पिठाची पुरी आणि 101 क्विंटल वांग्याची भाजी, हजारो स्वयंसेवक, हजारो ट्रॅक्टर्स या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध प्रमाणामध्ये महाप्रसाद या ठिकाणी संपन्न होतो आहे. प्रत्येक जण शिवभावे जीवसेवा या न्यायानं या ठिकाणी काम करतो आहे. सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली हे खऱ्या अर्थानं सर्वांवर प्रेम करणारे संत होते. हा महाप्रसाद सोहळा एवढा शिस्तबद्ध होतो की महाप्रसाद संपन्न झाल्यानंतर एक कागदाचा तुकडा किंवा थोडासा कचरा सुद्धा या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं जातं आणि एवढी शिस्त असते की या महापंक्तीची नोंद गिनीज बुकामध्ये व्हावी अशा प्रकारची मागणी सुद्धा भक्तांकडून होत असते. म्हणून अतिशय आगळा वेगळा स्वामी विवेकानंद म्हणजे स्वामी शुकदास माऊली म्हणजे प्रत्यक्ष स्वामी विवेकानंदच अशा प्रकारची भावना या ठिकाणचे भक्त व्यक्त करत असतात. आणि म्हणून संपन्न होणारा हा महाप्रसाद सर्वांच्या हिताचा, सर्वांच्या कल्याणाचा आहे. म्हणून आपणही सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. आपल्या सर्वांना धन्यवाद. जय विवेकानंद, जय सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली.